नमस्कार, हितगुज या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. मी हर्षाली. हितगुज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण चर्चा करत असतो ती विविध आजारासंदर्भात, त्याच्या उपायांसंदर्भात, प्रतिबंधात्मक उपायासंदर्भात आणि आजचा आपला विषय आहे दुर्धर त्वचा विकार आणि यशस्वी आयुर्वेदिक उपचार. आणि या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत सोलापूरचे पांढरेकोड आणि सोरायसिसचे स्पेशालिस्ट वैद्य विश्वनाथ जाधव. डॉक्टर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
वैद्य जाधव यांचं वैद्यकीय शिक्षण हे रा पोद्दार शासकीय आयुर्वेद महाविद्यालय वरळी मुंबई येथून त्यांनी आयुर्वेदाची पदवी घेतल्यानंतर श्री स्मरण आयुर्वेद सेवा प्रतिष्ठानच्या वतीने श्री विश्वबोध आयुर्वेदिक चिकित्सालय व पंचकर्म संशोधन केंद्र सोलापूर येथे दोन हजार अकरा पासून सोलापूर, पुणे, मुंबई, लातूर, मोहोळ आणि पंढरपूर येथे आयुर्वेदिक क्लिनिक्सची स्थापना केली. नुकतंच छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर आणि नांदेड या शहरांमध्ये क्लिनिकल व्हिजिट्स रुग्णांच्या मागणीमुळे चालू केल्या आहेत. शिवाय सोलापुरातल्या नवी पेठेत वैद्य सौ प्रियंका विश्वनाथ जाधव मॅडम यांचं श्री विश्वप्रिया आयुर्वेदिक पंचतारांकित चिकित्सालय देखील सोलापूरकरांच्या आरोग्य सेवेकरिता सुरू केलेलं आहे. आदरणीय वैद्य समीर जमदग्नी सरांच्या गुरु शिष्य परंपरेत आठ वर्ष शास्त्रोक्त अध्ययन केलं आहे आणि या सर्वच अकरा क्लिनिक्समध्ये सर्व प्रकारचे वातविकार, स्त्रियांचे आजार, न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स उदाहरणार्थ मस्क्युलर डिस्ट्रॉफीज, मायस्थेनिया ग्रेव्हिस यांसारखे कष्टसाध्य आजार, वंध्यत्व, हाडांचे आजार, कॅन्सर, मधुमेह, गँग्रीन, किडनीचे विकार, लहान मुलांची उंची वाढवणं यावर उपचार केले जातात. तसेच सर्वच प्रकारचे त्वचा विकार यावर यशस्वी उपचार या क्लिनिकमध्ये केले जातात. सोरायसिस, पांढरेकोड, लायकेन प्लॅनस, जळवात, खाज खरूज, नायटे, इसब गचकरणं, चेहऱ्यावरचे पिंपल्स, वांग आणि काळे डाग आदींवर असंख्य रुग्णांचे उपचार वैद्य जाधव यांनी यशस्वीरित्या केलेले आहेत. तसेच संचार लोकमतमध्ये दोनशे पन्नासपेक्षा अधिक लेख प्रकाशित झाले आहेत. आजवर रा पोद्दार शासकीय आयुर्वेद महाविद्यालय वरळी आणि सोलापूर पुण्यातल्या आयुर्वेद महाविद्यालयाच्या पन्नासपेक्षाही जास्त विद्यार्थ्यांना आयुर्वेदाचे ज्ञान व अनुभव शिकवून या विद्यार्थ्यांना यांनी घडवलेला आहे. चला तर मग आता विषयाला सुरुवात करूयात. तर सर, सगळ्यात पहिलं आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून त्वचा ही संकल्पना मुळात काय आहे?
आपलं सर खूप छान प्रश्न आहे हा. आपलं भारतीय प्राचीन आयुर्वेदशास्त्र जे आहे त्याचं मूळ प्रयोजन हे आहे की स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षण आतुरस्य विकार परिमोक्ष, म्हणजे स्वस्थ व्यक्तीने स्वस्थ राहणं आणि जे आजारी लोक आहेत त्यांनी निरोगी बनणं, हे त्या आयुर्वेदशास्त्राचं मूळ प्रयोजन आहे. स्वास्थ्य म्हणजे काय? समदोष समाग्नी समधातू मलक्रिया प्रसन्न आत्मेंद्रिय मन स्वास्थ्य इत्यादी येते. म्हणजे समदोष, तीन दोष समप्रमाणात असणं, समधातू सात धातू ज्या आहेत रसरक्त मांस मेद अस्थि मज्जा शुक्र, तीन मल म्हणजे पुरुष मूत्र आणि स्वेद ह्या ह्यांचं प्रमाण व्यवस्थित असणं, नंतर प्रसन्न आत्मा इंद्रिय म्हणा, म्हणजे प्रसन्न काय काय पाहिजे, आत्मा, इंद्रिय आणि मन हे प्रसन्न पाहिजे. आत्म्या आणि मनाला जोडणारे जे इंद्रिय आहेत त्याच्यामध्ये दोन प्रकारचे इंद्रिय असतात, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय. ज्ञानेंद्रियात सर्वात मोठा अवयव ज्ञानेंद्रिय जो आहे तो त्वचा आहे. तर आपले दात, नख, आपले केस आणि मलांश सोडला तर सर्वत्र त्वचाही असतेच. तर त्वचा ही सर्वात मोठं स्पर्शनेंद्रिय आहे, म्हणजे ह्या पिंडातलं आणि ब्रह्मांडातलं ज्ञान कनेक्टिव्ह लिंक ही त्वचा आहे. तर त्वचा हे सर्वात महत्त्वाचं दुवा आहे आणि ह्या अनुषंगाने बघितलंस तर त्वचेचे
हम्म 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 बरोबर.
महत्त्व जे आहे हे पारित होतं ह्याच्यामध्ये.
आता त्वचेबद्दल तुम्ही सविस्तरमध्ये सांगितलं, पण पांढरे कोड हा जो प्रकार आहे हा नेमका काय असतो आणि ती होण्यामागची कारणं नेमकं काय आहेत?
बघा, सर्वात महत्त्वाचं काय, आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आणि आधुनिक वैद्यकशास्त्राच्या दृष्टिकोनातून त्वचा समजून घ्यायची असेल तर आधुनिक वैद्यकशास्त्र असं सांगतं की एंडोडर्म, मिसोडर्म आणि एक्टोडर्म अशा तीन स्तरामध्ये त्वचा बनत असते. तसंच आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर अवभासिनी, लोहिता, श्वेता, ताम्रा, वेदिनी, रोमिनी आणि मांसधरा कला अशा सात प्रकारच्या त्वचेचे लेअर सांगितलेले आहेत. तर पांढरं कोड हे जे आहे किंवा त्वचेचे कुठलेही आजार आहेत तर ह्या ती सात त्वचेच्या लेयर्समध्ये ह्या आजारांचं अधिष्ठान असतं. तर पांढरं कोड जे आहे हे साधारणतः आपली तिसरी लेअर जी आहे श्वेता आणि ताम्रा ह्या दोन लेयर्समध्ये म्हणजे ह्या दोन स्तरामध्ये विकृत कफदोष आणि विकृत पित्तदोष यांची संचिती प्रकोप प्रसर व्हायला लागला की ह्या लेअरमध्ये दृष्टी निर्माण होते आणि हे लेयर्स पहिल्या तीन लेअरमध्ये आणि शेवटच्या तीन लेअरमध्ये हे अतिक्रमण करायला लागतात आणि मग पांढरे कोड, पांढरे डॉट्स शरीरावर दिसायला लागतात. तर पांढरं कोड म्हणजे शरीरात निर्माण होणाऱ्या ह्या घटनांमुळेच पांढरं कोड होत असतं.
आणि मग हे जे पांढरे कोड असतात त्यावर आयुर्वेदिक उपचार तुम्ही नेमकं कशा प्रकारे करता?
सर्वात महत्त्वाचं काय की उपचाराच्या स्टेजेस असतात. सर्व महत्त्वाचं म्हणजे निदान परिवर्जन, म्हणजे आजाराच्या कारणांचा परित्याग होणं, नंतर आजारांचे उपचार आणि शरीरातले दोष बाहेर काढून टाकण्यासाठी पंचकर्मातले उपचार, लेपाचे औषधं, मन प्रसन्न असणं, ह्या स्टेजेस आहेत.
हम्म हम्म
तर महत्त्वाचं काय की या आजाराची कारणं बघायला गेलो आपण तर जवळची कारणं आणि दूरची कारणं असा आपण विचार करूयात.
हम्म
जवळची कारणं म्हणजे विरुद्ध अन्न, चुकीच्या खाण्यापिण्याच्या गोष्टी, प्रज्ञापराध म्हणजे काय आपल्याला कळत असतं पण चुकीच्या गोष्टी आपण वारंवार घडणं. म्हणजे उदाहरणार्थ पांढरकोड होण्याची कारणं जर बघितली तर विरुद्ध अन्न जे आहे, दोन वेगवेगळ्या किंवा विरुद्धी गुणाचे अन्नपदार्थ पोटामध्ये एकत्रितपणे जाणं, तर त्याला आपण विरुद्ध अन्न म्हणतो. तर दूध, फळं एकत्र खाणं, चहा चपाती एकत्र खाणं, म्हणजे चपातीतलं मीठ आणि दूध, चहातलं दूध एकत्रित येऊन शरीराच्या त्वचेच्या आश्रयाने फाटायला लागलं, फुटायला लागलं की पांढरे कोड व्हायला लागतं. मुळा खाल्लं की दूध खाणं, मासे खाल्ले की दूध खाणं, किंवा मग मांसाहारासोबत दूध खाणं, किंवा मग मध आणि तूप सम प्रमाणात खाणं, किंवा अशा ज्या गोष्टी आहेत. आता आपण आधुनिक काळामध्ये बेकरीचे पदार्थ एकत्र खातो दुधासोबत, किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याचा अजून कॉम्बिनेशनचे वाईट परिणाम काय आहेत हे लक्षात येत नाहीत.
हम्म
अशा गोष्टींचं एकत्रित खाणं पिणं असेल तर ह्याच्यामुळे पांढरं कोड होत होतं. तर पोटामध्ये जंतू होत असतील, जंतू होत असतील, टेपवर्म, रिंगवर्म, त्यांच्या अनुषंगाने पण पांढरकोड वगैरे डेव्हलप होऊ शकतं.
हं.
पांढरकोड किंवा त्वचा विकार जे आहेत, म्हणजे आयुर्वेदामध्ये चार आजार असे सांगितलेत की त्याच्यामध्ये <clears throat> दुर्दैव हा पण एक फॅक्टर असतो, म्हणजे नशीब खराब असेल तर हे आजार होतात.
हं, हं, हं.
म्हणजे मसुरिका, प्रमेह म्हणजे डायबिटीस, हाडाच्या अनुषंगाने असलेला ज्वर म्हणजे ल्युकेमिया, ब्लड कॅन्सर आणि कुष्ठ किंवा पांढरकोड किंवा त्वचेचे विकार हे दुर्दैव असेल तर त्याच्याने होतात.
हं, हं, हं.
मुळात कुष्ठ ह्या शब्दाची व्याख्या अशी आहे की कुष्णती ओपीते कुष्ठम, म्हणजे ज्या ठिकाणी त्वचेचा प्राकृत वर्ण चेंज होऊन त्याच्यामध्ये कोतशोथ निर्माण होऊन विकृती निर्माण व्हायला लागते, वेदना वगैरे होऊ शकतात किंवा शरीराचं वर्ण पालटायला लागतं, त्याला कुष्ठ असं म्हटलं जातं. तर ही सगळी पांढऱ्या आजाराची कारणं आहेत पांढऱ्या कोडाची आणि त्वचेच्या इतर आजारांचीही. तर त्या त्या प्रकारे संप्रप्ती घडायला लागली, दोष आणि शरीरात वाढायला लागले, त्वचेचे लेअर विष इन्व्हॉल्व व्हायला लागले किंवा त्वचेच्या लेअरच्या सोडून आतमधल्या अवयवांमध्ये पण दृष्टी निर्माण व्हायला लागली, तर हे सगळे पांढऱ्या डागाचे आजार ह्या आतल्या शरीरातल्या अवयवांपर्यंत जायला लागतात.
हं, हं, हं. डॉक्टर, एकंदरीतच जनजागृतीबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
नाही, कसं आहे माहिती आहे का, पांढरे डाग हे बरे होतात. काही लहान मुलांना पांढरे डाग झालेले असतात. महत्त्वाचं काय आहे की छोटेसे डाग आहेत, माझा एवढंसं छोटासा एक डाग आहे, चार सहा वर्षापासून तो तसाच आहे किंवा तो वाढत नाही आहे म्हणून काही लोक गाफील राहतात किंवा अचानकच खूप मोठी वाढ व्हायला लागते, अख्खं शरीर इन्व्हॉल्व व्हायला लागतं. तर पांढऱ्या डागाच्या बाबतीत जनजागृती जर बघायची म्हटलं तर मी असं म्हणेन की समुद्रातला हिमनग जो असतो तो दहा टक्के त्याचा पसारा वर असतो, नव्वद टक्के त्यांनी गोंधळ सगळा आतमध्ये घालून ठेवलेला असतो.
हं, हं.
तर तसंच पांढऱ्या डागाच्या बाबतीत हे असंच असतं. उदाहरणार्थ म्हणजे मी माझ्या अनुभवानुसार बोलायचं म्हटलं तर रा पोदार शासकीय आयुर्वेद महाविद्यालयामध्ये सेकंड इयरला असताना आम्ही ॲटॉप्सी म्हणजे पोस्टमॉर्टमची ड्युटी आमची लागली होती कूपर हॉस्पिटलला. साधारणतः एक सत्तेचाळीस वर्षाच्या वयस्कर स्त्रीने सुसाईड केलं होतं आणि तिची बॉडी ज्यावेळेस आम्ही ओपन करून बघितली पोस्टमॉर्टमसाठी, म्हणजे तो आमच्या शिक्षणाचा भाग आहे, तर मग आतमधले अवयव liver, spleen, pancreas, kidney, spleen, स्त्रीबीज ग्रंथी, बोन्स, मोठे मोठे मोठ्या मोठ्या रग रक्तवाहिन्या यांच्यामध्ये सुद्धा पांढरे डाग निर्माण झाले होते. लिव्हर कट केल्यानंतर आपण व्हॅनिला केक कापल्यानंतर जसा पांढरा डाग येतो इतक्या आतपर्यंत ते पांढरे डाग पसरलेले असतात.
ओके.
म्हणजे काय, मला जनजागृती करायची आहे तर मी असं सांगेन की छोटेसे डाग आहेत तर त्याला दुर्लक्ष करू नका. योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी I to eye contact करून डॉक्टरांच्या योग्य वैद्यकीय सल्ल्यानुसार औषध घ्या. त्या पद्धतीनं आपण आयुर्वेदिक औषधं जर केलं तर हे पूर्णपणे बरं होऊ शकतं.
बरोबर.
आता महत्त्वाचं मी तुम्ही असं विचारलं की ह्याचा उपचार कसा असतो नेमका, तर मी सांगितलं की निदान परिवर्जन होणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर म्हणजे निदान परिवर्जन म्हणजे आजाराची कारणं, म्हणजे रुग्णाशी बोलून नाडी परीक्षण करून दर्शन प्रश्न प्रश्न दर्शन स्पर्श आणि प्रश्न ह्या अनुषंगाने आपण रुग्णाचं परीक्षण करतो, नाडी परीक्षण करतो. आजाराची कारणं समजून घेणं, ती वजा करणं, रुग्णांना काउन्सिल करणं आणि त्यानंतर पोटातून औषधं देणं, पथ्याची औषधं, पथ्यपाणी जे आहे ते पाळणं आणि लेपाची औषधं म्हणजे हा श्री नागनाथ प्रलेप आणि चिंतामणी प्रलेप आहे पांढऱ्या डागाचा. तर चिंतामणी प्रलेप आणि श्वित्रारी प्रलेप असे लेपाची काही औषधं आहेत. हे लेप लावणं आणि पोटातले औषधं घेणं ह्या पद्धतीने आपण उपचार देतो. पांढऱ्या कोडाचे उपचार देताना श्री चिंतामणी प्रलेप म्हणजे गणपती स्वरूप चिंतामणी प्रलेप, ह्याच्यावरती मायथॉलॉजिकल ओरिजिन आहे याचा. तर हा श्री श्री चिंतामणी प्रलेप आपण पांढऱ्या कोडाच्या उपचारासाठी आपण वापरतो. आणि हा ब्लॅक कलरचा जो आहे हा श्री श्वित्रारी प्र प्रलेप आहे, हा पण आपण पांढऱ्या कोडासाठी वापरतो. तर सर्वात महत्त्वाचं काय की प्रलेप लावणं, पोटातले औषधं घेणं आणि पंचकर्माचा उपचार जो आहे त्याच्यामध्ये बृहत्वमन, बृहत्विरेचन हे उपचार केले जातात. तर पंचकर्मातल्या बृहत्वमनामध्ये आधी सात दिवस स्नेहनाचा वापर केला जातो. म्हणजे पंचतिक्त पंचतिक्त घृत, महातिक्त घृत सारखे तुपं ही पोटामधून प्यायला दिली जातात. त्याच्यामुळे काय होतं, शरीरातले जे दोष आहेत त्या ठिकाणी क्लिन्नता निर्माण होणं क्लिन्नता निर्माण होणं आणि ओलावा निर्माण होणं ह्या गोष्टी घडतात. अंगाला तेल लावलं की ते दोष जागचे सुटायला लागतात आणि वमनाच्या मार्गे माध्यमातून म्हणजे आठव्या दिवशी ऊर्ध्व मार्गाने विकृत वाढलेला कफदोष पूर्णपणे बाहेर काढून टाकला जातो. म्हणजे पांढरे डाग जे आहेत त्यांच्या अनुषंगाने जे पोषक घटक आहेत निगेटिव्ह शरीरातले, तर ते पूर्ण बाहेर काढून टाकले, लेपाची औषध लावली की मग चांगल्या पद्धतीने आजार बरे व्हायला लागतात. सात दिवस संसर्जन क्रम असतो वमन झाल्यानंतर, म्हणजे खाण्यापिण्यावर नियंत्रण असतं. भाताचे पेज, त्याच्यामध्ये भाताचे कण येणं, नंतर मुगाची डाळ, पा भाताचं पाणी ह्याचा आपण अशा पद्धतीने वाढीव मात्रेत आहार देतो सात दिवसाचा. त्याचा एक छा प्रिंटेड पेपर आम्ही रुग्णांना देत असतो. तर ते झालं की मग परत सात दिवस महातिक्त घृत, पंचतिक्त घृत अशी तुपं जी कडू रसाचे आहेत, आजाराला व्याधी प्रतिनिकता त्याच्यामध्ये आहे, अशी तुपं आपण प्यायला देतो रुग्णांना. आणि त्याच्यानंतर मग सात दिवसांनी परत म्हणजे विरेचन म्हणजे जुलाबाचं औषध होतं, सगळं शरीरातलं कफदोष आणि पित्तदोष पूर्णपणे निघून जातो. लेपाची औषध लावली आणि पथ्यातलं पंचकर्मातलं वमन विरेचन करून घेतलं की पांढरे डाग हे पूर्णपणे बरे होतात. म्हणजे आजपर्यंत लहान साडेतीन वर्षापासून ते ऐंशी वर्षाच्या वयस्कर लोकांपर्यंत स्त्री पुरुषामध्ये, आबालवृद्धांमध्ये जवळपास दीड ते दोन हजार लोकांना आम्ही चांगल्या पद्धतीने बरं केल्याचा आमचा अनुभव आहे. म्हणजे अकरा शहरांमध्ये बारा क्लिनिक्स आमचे चालतात. ती वैद्य समीर जमंदे सरांच्या गुरु आशीर्वादाने आणि अनुभवातून आम्ही जे काही ज्ञानशास्त्र आहे ह्या प्रत्येक गोष्टीच्या शास्त्राधार कारण आणि त्याची कारणं आहेत, तर त्या अनुषंगाने आपण हे पांढरे डाग बरे होण्याचा खूप चांगला अनुभव आहे.
हम्म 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 ओके. डॉक्टर, सोरायसिस या आजाराबद्दल सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं याला घेऊन आयुर्वेदाचं काय मत आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, सोरायसिस म्हणजे कसं आपण अन्न खातो आणि तीन प्रकारे मल त्याग करत असतो. म्हणजे वॉशरूमला जाणं, मूत्रपरित्याग करणं, नंतर घाम येणं, स्त्री स्त्रियांच्या बाबतीमध्ये पिरियड्स येणं किंवा मग गर्भ म्हणजे ज्यावेळेस डिलिव्हरी होत असते त्यावेळेस पण शरीरातले काही टॉक्झिन्स बाहेर पडून जात असतात. ह्या सर्व बाहेर पडणारे जे मार्ग आहेत, शरीरातली घाण शरीरातली बाहेर पडणारे मार्ग, ह्याच्यामधून शरीरातली घाण पडून जरी शरीरात शिल्लक जास्त राहत असेल तर ती मात्र त्वचा फुटून त्वचेच्या रंध्रांमधून बाहेर पडायला लागली की त्याला आम्ही सोरायसिस असं म्हणतो. ह्या आजारामध्ये खूप खाज, दाह, जळजळ, कंडू, रक्त, पित्त होणं, पू येणं आणि अक्षरशः म्हणजे खूप रुग्ण त्रासलेले असतात, तर त्याला सोरायसिस असं म्हटलं जातं.
आणि मग सोरायसिसचे तुमचे उपचारात्मक अनुभव नेमके तुम्ही काय सांगाल?
मग मी जे आता तुम्हाला सांगितलं ना, वमन आणि विरेचन, शरीरातली घाण ऊर्ध्व मार्गाने आणि अधो मार्गाने काढून टाकली की त्याचा बॅकअप जो आहे शरीरातला घाण म्हणजे त्वचेच्या अनुसंगाने बाहेर पडणारे जे हे आहेत टॉक्झिन्स बाहेर पडणार आहे, तर तो कमी झाला की लेप लावणं आणि शरीराचं संशोधन झालं की व्याधी प्रत्यनिक औषधं घेतली की सोरायसिससारखे मोठे मोठे आजारसुद्धा पूर्णपणे बरे व्हायला लागतात.
नक्कीच. लायकेन प्लॅनस या हा जो आजार आहे तो डॉक्टर नेमका कशामुळे होतो?
बघा, आपण अन्न खातो, आहार रस आपल्या हृदयातून पूर्ण शरीराकडे पोचवला जातो, त्याच हृदयात आपलं मन पण असतं. ज्या ठिकाणी मानसिक दृष्टी आहे म्हणजे मानसिक ताणतणाव, चिडचिडेपणा, झोपेचा अभाव, चुकीच्या आहार आहारीय घटना घडतात, विरुद्ध अन्न खाल्लं जातं आणि निसर्ग विपरीत कालविपरीत घटना घडायला लागल्या, म्हणजे रात्री झोपे उशिरा झोपणं, वेळच्या वेळेला मल परित्याग वगैरे न होणं, वेगविधारण होणं, अशामुळं शरीराचे संप्राप्ती ही लायकेन प्लॅनससारख्या आजाराकडे जायला लागते. याच्यामध्ये काय होतं, शरीराचे एक्स्ट्रीमिटीज जे आहेत, हात पाय किंवा मधला ट्रंक सोडून बाहेरच्या बाजूला मोठे मोठे डाग निर्माण व्हायला लागतात, त्याच्यावरती उत्सेध असतो, कंडू असतो आणि कोंडा असतो आणि खाज असते भरपूर. मग ज्या लोकांना मानसिक ताणतणाव वगैरे आहेत अशा लोकांना लायकेन प्लॅनस नावाचा आजार होतो. तर मी आत्ता मग तुम्हाला मी आपल्या स्क्रीनवरती व्हिडिओ प्ले होत आहेत, लायकेन प्लॅनसचा सुद्धा खूप मोठा आजार आपण तीन ते चार महिने चांगल्या पद्धतीने बरा केलेला आहे.
ओके. आणि डॉक्टर बरेच वेळा एक पर्टिक्युलर एज नंतर चेहऱ्यावर वांग, पिंपल्स हे यायला लागतात, तर हे नेमकं कशामुळे होतं?
बघा, स्त्रियांच्या बाबतीत पिंपल्स येणं, वांग होणं हे कॉमन असतं. उदाहरणार्थ बघायला गेलं तर शक्यतो चाळीस नंतर मेनोपॉझल एजमध्ये किंवा ज्या स्त्रियांना मानसिक ताणतणाव खूप आहे, झोपेचा अभाव आहे किंवा ज्यांना पाळीच्या तक्रारी आहेत किंवा गर्भाशयाला अनुसरून काही तक्रारी असतात, तर त्याच्यामध्ये वांग हा व्हायला लागतो. चेहरा हा शुक्राचा अवयव म्हणून सांगितलेला आहे. जे लोक मानसिक ताणतणावाच्या दडपणात खूप असतात त्या लोकांना, स्त्रियांना वांग होतो. मानसिक ताणतणाव जर दूर व्हायला लागला, मन प्रसन्न राहायला लागलं, चेहऱ्यावरची आता वैद्य सौ प्रियंका जाधव मॅडम सोलापूरच्या आमच्या क्लिनिकमध्ये त्यांनी कुंकुमादी तेल तयार केलेलं आहे, त्याचं लोकल ॲप्लिकेशन, शरीरातली शुद्ध अशुद्ध घटक बाहेर काढणं आणि मन प्रसन्न राहायला लागणं, योग्य वेळेला झोप व्हायला लागली की चेहऱ्यावरचं वांगसुद्धा कमी व्हायला लागतं. पिंपल्सच्या बाबतीत विचार केला तर तरुण वयामध्ये हॉर्मोनल चेंजेस किंवा मग डस्ट पोल्युशनसारख्या घटना घडायला लागल्या की पिंपल्स व्हायला लागतात. तर चेहऱ्याची स्वच्छता ठेवणं आणि स्ट्रेस फ्री राहणं, मन मोकळेपणानं राहणं आणि चेहऱ्याची स्वच्छता चांगली ठेवली तर मग पिंपल्ससुद्धा पूर्णपणे बरे व्हायला लागतात. वांगाच्या उपचाराला सुद्धा आपण पंचकर्मातले वमन विरेचनाचे उपचार आपण करत असतो. तर आता जे तुम्हाला मी सांगितलं की पांढरं कोड, सोरायसिस आणि लायकेन प्लॅनस, तर आम्ही आता टेस्टिमोनियल व्हिडिओज दिलेले आहेत, ते दिस दिसतात स्क्रीनवरती.
हं, हं, हं.
तर विदिन तीन थ्री मंथ्स तीन महिन्यामध्ये पांढऱ्या कोडाच्या बाबतीत काळे टिपके यायला चालू होणं, ते पॅचेस म्हणजे काळे टिपकेचे पॅचेस वाढून पांढरं कोड पूर्ण बरं व्हायला लागणं, सोरायसिसचे पॅचेस म्हणजे ते जे पॅचेस आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागणं, श्रिंक व्हायला लागणं, त्यांचा उच्छेद, त्याच्यावरच्या गाठी किंवा जाडपणा, कोंडा, रक्त, पित्त ह्या सगळ्या गोष्टी श्रिंक व्हायला लागतात आणि ते हळूहळू दोष आतमध्ये जाऊन पूर्णपणे बाहेर निघायला लागतात शरीराच्या आतमधून.
हं.
ह्या पद्धतीने सोरायसिस बरं होतं, पांढरकोड बरं होतं, वांग बरा होऊ शकतो चांगल्या पद्धतीने. आणि लायकन प्लॅनेटसारखे आजार जे आहेत तर मन प्रसन्न ठेवणं, कुंजिका स्तोत्रासारखी काही आध्यात्मिक गोष्टी ऐकत राहणं आणि विरुद्ध अन्न टाळणं, अशा गोष्टी केल्या तर पंचकर्मातल्या गोष्टी केल्या, शरीर शुद्ध केलं तर हे सगळ्या प्रकारचे त्वचेचे आजार बरे व्हायला लागतात.
हं. नक्कीच. तर त्वचेचे विकार आणि त्यावर आयुर्वेदिक नेमके उपचार कसे आहे याविषयी आमची ही चर्चा अशीच चालू राहणार आहे वैद्य विश्वनाथ जाधव यांच्यासोबत. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच परत येऊया. ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. त्वचेचे विकार आणि त्यावर आयुर्वेदिक उपचार या विषयावर आपण वैद्य विश्वनाथ जाधव यांच्यासोबत चर्चा करत होतो, तर पुन्हा एकदा चर्चेकडे वळूया. तर डॉक्टर श्री नागनाथ प्रलेप याविषयी पहिला सुरुवातीला मला सांगा.
हां, श्री नागनाथ प्रलेप म्हणून हा आहे. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे, माझ्या मी मोहोळ गावचा आहे, मोहोळच माझं गाव, तिथं नागनाथाचं मंदिर आहे.
हं, हं.
तर त्या गावात हेग्रस हे त्यांचे शिष्य बरं का, हां हां नागनाथ प्रलेप आहे हा.
हे आहे का ते? ओके.
तर हेग्रसाचे शिष्य जे होते तर त्यांनी श्री नागनाथांना आमंत्रित केलं होतं की माझ्या गावी तुम्ही या म्हणून गुरु गुरु शिष्य परंपरेनुसार.
हं.
तर त्यांनी त्यांचं परीक्षण घेण्यासाठी त्वचा विकार धारण करून आमच्या गावामध्ये त्यांनी प्रवेश घेतला होता. तर गुरूंनी शिष्याला ओळखलं आणि त्या अनुसरून त्याला अनुसरून आम्ही त्या नाग प्रलेपाचं नाव श्री नागनाथ प्रलेप असं ठेवलेलं आहे. तर त्वचेच्या अनुषंगाने जे आजार आहेत त्याच्यामध्ये शरीरामध्ये उष्णता कमी होणं, थंडपणा निर्माण होणं, शीतपणा निर्माण होणं आणि सुदिंग होणं, ह्यासाठी ते त्या लेपाला आम्ही कैलास जीवन गाईचं तूप आणि खोबरेल तेलामध्ये मिक्स करून आम्ही ते लेप वापरतोय. नावामुळं त्या लेपाला पण खूप चांगली प्रचिती आम्हाला प्राप्त होते. तर सोरायसिससारखे मोठे मोठे आजार त्या नागनाथ प्रलेपाने बरे होत आहेत.
ओके. आणि पांढरे कोड, सोरायसिस याबद्दल जनजागृतीबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं जनजागृती मी असं म्हणेन की ॲलोपॅथी किंवा आपल्या आधुनिक वैद्यकीय शास्त्रानुसार असं म्हटलं की बऱ्याच आजारांमध्ये हे अनुवंशिकता असते. मला असं वाटतं की अनुवंशिकता असते, पण प्रत्येक वेळी अनुवंशिकता असावीच असं नाही. बरं, पांढरे डाग झालेले आहेत आणि अगदी लहान मुलं आहेत तर ते निरागस असतात, त्यांना माहीतच नसतं की आपल्याला काहीतरी मोठं झालेलं आहे, तर ते लोक लवकर बरे होतात. पण ज्या लोकांनी मानसिक ताणतणाव घेतलेला आहे किंवा जे खूप दडपणाखाली राहतात, म्हणजे पांढऱ्या डागासारखे सोरायसिससारखे आजार हे कायमचे बरे होतात आणि एकदा बरे झाल्यावर ते परत होत पण नाहीत.
हां.
पण हे जेव्हा आपल्याला पटायला लागतं, आपण अनुभव घ्यायला लागतो, तेव्हाच खरं तर ते खरं वाटायला लागतं. तर हे आजार पूर्णपणे बरे होतात. तर लहान मुलं हे निरागस असतात, ते लवकर बरे होतात. पण जे लोक हळव्या स्वभावाचे आहेत, जे लोक निर्भीड निर्धास्त आहेत, त्यांचे लवकर आजार आजार बरे होतात. पण जे हळव्यापणाने स्वतःच्या मनालाही आजार लावून घेतात त्या लोकांचे आजार बरे व्हायला वेळ लागतो. तर मला असं सांगायचं आहे की जे वयात आलेली मुलं आहेत जे खूप विचार करतात त्यांचे आजार बरं करायला थोडासा वेळ लागतो, पण तो जर त्यांनी ठरवलं की मी मनाने पटकन बरं होणार आहे तर ते लवकर बरे होतात. ज्या लोकांची लग्न झालेले आहेत, जे सेट आहेत, बऱ्याच गोष्टी ह्या त्वचेच्या आजाराच्या अनुसरण त्वचेच्या आजारामुळे होणार नाहीत अशा परिस्थितीतले जे लोक आहेत त्या लोकांचे आजार हे जर त्यांनी मनानं लावून घेतले तर ते पण बरे होतात. म्हणजे ज्या लोकांचे आता मुलं लग्नाला आले आहेत, पांढऱ्या डागाच्या बाबतीत असं वाटतं की आता मला डाग आहेत आणि लोक मुलं लग्नाला आलेले आहेत, तर त्यांना असं वाटतं की आता ह्याच्यामुळे आमच्या मुलांच्या लग्नामध्ये अडचणी होतील, तर अशा लोकांना थोडा वेळ लागतो.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर स्वतःसाठी बरे व्हायला लागले ना लोक, लोकांसाठी लोकांसाठी बरं न होता स्वतःसाठी लोक जर बरं बरे व्हायला लागले तर ते खूप लवकर लवकर बरे होतात. वयस्कर झालेले लोक सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने बरे होतात. पण एकच गोष्ट अशी की मनाला न लावून घेता हे जर आजार त्रयस्थपणे आपण पूर्णपणे बरे करण्याचा प्रयत्न केला, बरे होण्याचा प्रयत्न केला तर खूप चांगल्या पद्धतीने बरे होतात.
नक्कीच. एक अगदी शेवटचा प्रश्न विचारते, थोडक्यात सांगा, हे अनुवंशिक आहे का?
हम्म. नाही, अनुवंशिकता नाही आहे ह्या आजारामध्ये, फक्त विरुद्धान्न, नंतर निसर्ग विपरीत, कालविपरीत, म्हणजे थोडीशी अनुवंशिकता कधी तर म्हणजे असू शकते, नाही असं नाही, पण ह्या सगळ्या कारणं घडायला लागली की आजार घडतात आणि ते कारणं वजा करणं, निदान परिवर्जन झालं, आजाराची कारणं वजा झाली की मग मात्र हे आजार पूर्णपणे बरे व्हायला लागतात.
हं. बरोबर. हां, हां. हां, हां, हां. ओके. हं. बरोबर, बरोबर. नक्कीच. तुम्ही या ठिकाणी आलात आणि खूप चांगलं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
Thanks, नमस्कार.
तर त्वचेचे विकार यावर आयुर्वेदिक उपचार काय असतात, त्याचबरोबर पांढरे कोड नेमके कशामुळे होतात, त्यावर कशी ट्रीटमेंट आपण करू शकतो, या सर्व गोष्टींवर सोलापूरचे पांढरे कोड आणि सोरायसिसचे स्पेशालिस्ट वैद्य विश्वनाथ जाधव यांनी मार्गदर्शन या ठिकाणी खूप उत्कृष्टरित्या केलेले आहेत. तुम्हाला सुद्धा या प्रकारचा काही आजार, काही त्रास असेल तर तुम्हाला स्क्रीनवर जे नंबर दिसत आहेत त्यावर आत्ताच संपर्क करा. कार्यक्रमात आता वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.
विकासाचा ध्यास म्हणजे.